अरे ऐक ते माझे ड्रायक्लीनचे कपडे झाले का व्यवस्थित तयार? हा बघ बर का, मागच्या वेळेस आहे ना ते कोणतरी गुटखा खाऊन थुकलं तर त्याचे डाग आहे ना ते गेले नव्हते, ते डाग माझ्या कपड्यांवर राहिले नाही पाहिजे. अरे लोक म्हणतील की मी लोक म्हणतील की मी आहे ना गुटखा खातो म्हणून. अरे मला काडीचं पण व्यसन नाहीये. हा अरे तू काय मला बावळट समजतो का? बावळट समजतो का तू मला? मी सांगतो तेवढं ऐक जरा तू. हा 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 फोन
काय दादा आज घरीच आहे काय?
घरी.
हा.
अरे जरा थोडस राहा घरी, काय चाललंय काय नाही मला तर काही कळतच नाहीये.
किती मापापेक्षा जास्त आरडाओरडा करता, सरका तिकडं सरका.
कोणा कोणाचं कोणाकडे लक्षच नाहीये. आमचे आई वडील गेले तिकडे तीर्थयात्रेला पंधरा दिवस झाले आणि यांचं लक्ष नाहीये घरात. मग द्यावं लागतं, थांबावं लागतं घरी.
हम्म.
बोल तू कशासाठी आला होता?
ते ते विशाल येत नाही कॉलेजला तीन चार महिने झाले पासून.
अरे मला कळलं, तुझा तो मित्र आहे ना दुसरा,
तीन चार महिने?
हा.
त्याचा मला फोन आला होता. तो म्हणला तीन महिने झाला तुमचा विशाल आहे ना काही येत नाहीये कॉलेजमध्ये, नेमका जातोय कुठं हेच मला कळायला तयार नाही.
हा का?
तुला माहितीये का?
नाही ना, म्हणून तुम्हाला तेच विचारायला आलो, येत नाही कॉलेजला काय नाही तो.
येत नाही मग नेमकं जातोय कुठं?
हा.
तुम्ही बघा तुमचा भाऊ.
ते ना नाही ना, मला आहे ना माहिती कुठं जातोय तो.
मग आधी काय म्हटलं मला माहित नाही.
हो नाही, मग ते म्हणलं आधी सांगा.
मग खरं खरं सांग, तुला माहिती आहे का नाहीये?
हा माहिती मला.
माहिती आहे ना, मग आधी खोटं बोलला तू ना.
हा. हा त्यानं सांगितलं.
ते काय सांगायला आले ते ऐकून घ्या, तुमचं वेगळंच चालतं.
हा हा
ते ना तुमच्या गडी नाही का तुमच्या इथं कामाला त्यो,
माझ्याकडे हा हा त्याचं काय?
हा.
आ त्याची पोरगी नाही का ती सायली, ते त्याच्या नादी लागलाय.
हा हा
अगो बाबो, गडीच्या सायली सोबत.
ते ना त्याला आहे ना ती लई आवडती.
सायली त्याला आवडती ती सायली कुठं, म्हणजे त्याचं घरदार कुठं, आमचं घरदार कुठं?
हा ती. हा.
हा अरे काहीतरी बरोबर आहे की नाही? हा थोडं फार तरी वरती असले असते तरी.
अहो तुम्ही त्याला काय बोलता, तुमच्या भावाला बोला ना.
माझ्या भावाला काय बोलून उपयोग आहे? काय बोलून उपयोग आहे? हा तुझं लक्ष नाही काय नाही, मला घरात थांबावं लागतं, सगळे धंदे सगळे सोडून तिथं बसावं लागतं.
हम्म.
कसं तुझ्या भरोश्यावर घर सोडायचं एवढं मोठं?
हा ना.
वा रे वा बाळा देवीदास, तू ही ना महत्वपूर्ण माहिती ना तू मला दिली बर का, त्याच्याबद्दल.
हा. नाही.
नाही नाही दिली
नाही दिली म्हणजे पण चांगलं सांगायला आलं नाही का, पण कसं.
हा नाही नाही तू चांगलं सांगितलं म्हणून मी तुझे आभार मानतोय बर का.
हा.
पण तुझा मित्र आहे ना विशाल, हा त्याला आहे ना जरा समजून सांग.
हा.
त्याला म्हणावं तुझा आहे ना भाऊ लय चिडलेला आहे.
अहो पण ते ना कसं आता आताच काळात पोरी भेटत नाही, ते चांगली पोरगी, त्याचा स्वभाव चांगला आहे, भेटत नाही म्हणून जाऊन दे म्हणला, चांगले म्हणून तुम्हाला सांगायला आलतो त्या गोष्टी.
हा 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 बर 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 म्हणजे तू आमचा शुभचिंतक घे का विशालचा शुभचिंतक घे हे आता मला कळालेलं आहे.
मग त्यांची नाही.
म्हणजे तू त्या विशालच्या बाजूने आमच्याशी बोलायला आलाय की तुम्ही ते मान्य करा. म्हणजे आजकाल पोरी भेटत नाही आणि ती पोरगी भेटते तर करून घ्या असं म्हणायला आलेलं आहे ना तू.
आणि ते चांगले आणि चांगले, त्यांचं लग्न करून द्या.
नाही, चांगला आहे की नाही हे ते आम्ही आमचं बघू. हा, अरे काहीतरी बरोबरी असते की नाही?
बरोबर.
अरे आम्ही कुठे ते कुठे, हा काहीतरी बरोबरी लागली पाहिजे की नाही? लागली पाहिजे की नाही?
मग आणि मेन म्हणजे माझे सासू सासरे देव देवाला गेलेले तीन चार महिने झाले, ते आलेले नाही घरी अजून.
हा हा ते आणि आम्ही असा निर्णय घेऊ शकत नाही आमच्या आई वडिलांशिवाय.
असं कसं काय परस्पर निर्णय घ्यायची?
हा, आमच्याकडे संस्कार आहे काहीतरी.
मग
हा
अहो पण त्याच त्याच त्याचं पण काहीतरी म्हणणं आहे, त्याचं त्याचं काहीतरी जीव आहे, त्याला आवडत ती, मग तुम्ही त्याच्या विरोधात कसं काय जाता?
देवीदास बाळा, जातो का तू घरी आता?
हं?
हा
नाही, पण आता सांगायचं काम आहे.
बाळा, अजून दाढी आत्ताशी फुटली तुझ्या रे, केलीच दिसत नाहीये तू, आणि एवढ्या मोठ्या मोठ्या लोकांच्या बाता करतोय रे तू माझ्यासोबत येऊन. हा, असं करत नको जो बाळा.
आता
एखादा तुझ्या जागेवर मोठा असला असता ना तर कदाचित मी ऐकून घेतलं असतं. मला तुला मारावं पण वाटत नाही रे. जा बाळा जा, जा हा जा बाळा जा, आणि ना चांगला अभ्यास करा.
बरोबर, येतो मी. येतो.
तू ह्या असल्या फालतू गोष्टीमध्ये लक्ष घालू नको काय. हा बेटा जा, नीट जा, कडे कडे नी जा. हा तू पण जाते का कडे कडे तुझ्या माहेर?
कशाला?
लक्ष देत जा जरा मग घरी.
तुम्ही जा ना तुमच्या लोकांच्या पोरांना बोलता असं कर तसं कर, स्वतःच्या भावावर लक्ष ठेवता येत नाही का? बोलता येत नाही का?
अगं मी कुठं कुठं लक्ष देऊ? तुला पैसे पाहिजे, नटा थटायला पाहिजे, इकडे तिकडे हिंडायला पाहिजे, पिक्चर बघायला पाहिजे, शॉपिंग करायला पाहिजे, त्याच्यासाठी मला राब राब राबावं लागतं.
हा पाहिजे. मग
मग मी राब राब राबू का माझ्या पोराकडे बघू, विशालकडे बघू, माझ्या भावाकडे बघू, कोणाकडे बघू मी?
बघायचं म्हणजे का माग माग हिंडायला नाही लावते मी.
मग
एक शब्द बोला ना, विचारा ना काय चाललंय त्याच.
कुठं गेला कुठं येतो, कुठं गेला कुठं येतो?
मला काय माहिती, सांगून थोडी जातो तो.
बघा आता तुला सांगत पण नाहीये.
मग तो माझंच ऐकत नाही, तुमचं ऐकत नाही, तुम्ही माझ्यावर काय रुबाब करू राहिले? काय चूक आहे माझी?
नरड आवळ माझं मारून टाक मला. अगं लगेच आवळण पुस कुकू पुस माझ्या नावाचं तोड मंगळसूत्र काय लगेच दाबायला तयार.
तुमच्या शब्दाच्या पुढे बाई मी काय कर, एक काम करा तुम्ही ना ते सरपंचाशी बोला काय ते,
हा सर सरपंच चांगली आयडिया दिली मला तू, चांगली आयडिया दिली.
त्यांचं ऐकतील ते. हा
आता मी फोन लावतोय, थोडी इकडे पण हवा घाल, तापलोय मी.
हम्म तुम्हाला एवढं ओरडायला कोण सांगत?
वरडायला सांगत नाही, वातावरण तसे निर्मित झाली. थांब जरा, सरपंचांना फोन लागलाय, मध्ये बोलू नको तू. हा हॅलो सरपंच, सरपंच
अहो आवाज येत नसेल तर बाहेर जा, माझे कान फोडता नाही तर.
सरपंच, अहो राहुल बोलतोय मी. माझा नंबर सेव्ह नाही का तुमच्याकडं? सेव्ह करत जा, कामाच्या माणसाचा नंबर सेव्ह करत जा तुम्ही. परत ते महत्वाचं नाही, माझं महत्वाचं काम आहे. एका महत्वाच्या विषयावर मला तुमच्याशी महत्वाचं बोलायचंय, म्हणून मला महत्वाची भेट तुमच्याशी घ्यायची आहे. कुठं असाल तिथून तुम्ही येता का, का मी येऊ तुमच्या तिकडं?
तुम्ही येता का? बर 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 बर, या या या, हो या या. हा हा सरबत करायला सांगतो मी, थंडगार सरबत. हो त्याची गरजच आहे थंड होण्याची. हा ठेवू का सरपंच? या लवकर या. हा
मी काय म्हणते, ऐका ना, येऊन तर येऊन तर द्या.
जा सरपंच, सरपंच यांना सरपंचासाठी सरबत ठेव.
मी काय म्हणते मी काय म्हणते ऐका ना, तुम्ही नॉर्मल बोलू नाही शकत का?
येऊन तर म्हणजे काय तू काय हाणणार बिनणार काय सरपंचाला?
हो राहुल शेठ नमस्कार.
भाऊ माझ्याकडे आता काय वेळ नाही तुझ्या संग, मी लय ना टेन्शन
नमस्कार वहिनी.
नमस्कार.
लय टेन्शन मध्ये. तू आता जा बरं, तू डोकं नको खाऊ माझं बरं, जा बरं तू.
मी काय म्हणतो तुम्हाला राहुल शेठ, अरे एक मिनिट ऐकून घ्या ना भाऊ.
तुला जा म्हटलं की तू बसतो, बस बाबा म्हटलं, बस म्हटलं की जातो का तू?
ते तुझा भाऊ ऐकलं का तू? काय आलं का तुझ्या कानावरती?
आलं आलं
आलं काय काय झालं त्याच?
विशाल, अरे तो आणि ती तुमच्या गाडीची पोरगी गुलू गुलू तिकडे गप्पा मारते ते पलीकडच्या बांगल्या पुढं, त्या बगीच्यात पलीकड.
कुठं मारायचं गप्पा? हे तू कोणाला सांगतोय?
तुम्हाला सांगतो मी.
हे फक्त मला सांग, आता सगळा गाव भर करू नको, तुझा स्वभाव आहे ना थोडा बाजूला ठेव.
अरे तू कसं आहे, तुम्ही कसे आहेत, ते कसे आहेत, हो हा तुमची किंमत घालतो तो किंमत चौदा ती तुमच्या शनी.
हे बघ ऐक आता ऐक, हे बघ ते मला कळतंय. अरे तू मला बोलून देणार आहे का नाही बोलून देणार आहे?
बरं बोला तुम्ही.
हे बघ आता आहे ना गाव भर बोबाटा करू नको बरं का, तुला सवय आहे ती.
हा
आता हे बघ मी तुझ्यासाठी आहे ना पाहिजे तर एखादी चांगली पोरगी बघतो, गोरी गोरी पान एकदम. हा हा एकदम चांगली पोरगी बघतो.
चांगली, हा खरंच हा राग म्हणजे हा
हा तुमचं दोघांचं लग्न झालं ना की पोरं होतील राखडी तयार, आहे की नाही? म्हणजे अरे तू असा गोरा पान, ती अशी गोरी पान, म्हणजे पोरं होतील ना राखडी.
हा सारखंच होतील ना मग राखडी.
हा हा राखडी राखडी होतील. हा तर आहे ना तू कोणाला सांगू नको, विनंती आहे तुला. हा मी काय करायचं कसं करायचं ते मी बघतो.
बर बर बर
काय आता मी सरपंचाला बोलवलेलं आहे इथं, सरपंचानी तुला बघितलं की ते शिव्या घालतात तुला, बरोबर की नाही?
हा पण हा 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 मग जाऊ का मी?
आले आले सरपंच आले, सरपंच आले.
हा जा तू इकडच्या आधी जा जा जा.
बर बर जातो.
नमस्कार सरपंच.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर सरपंच.
बसा.
वा वा वा.
काय लयच गरम झाले होते म्हणून म्हटलं सरबत बिरबत करा, आलोच मी.
हा हा कर.
काय किती मोठ्याने हो सरपंच, हा मला
हा हा
ते त्यांना तसं सवयच
ऑर्डर केली, ऑर्डर
सर.
लागली वरडायची बिनकामाची.
मला ऑर्डर केली हो सरपंच इकडे या. जस काय मी म्हणजे कामाला आहे तुमच्या इथे. हा सरपंच म्हणजे कामाला आहे
मी आणते सरबत,
नाही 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 सरपंच तसं हा
का सालाचा गडी नाही ना?
सरबत आणते, बोला सगळं.
हो हो जा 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 हो हो तसं पण तुझी इथं काही
हा
नाही राहू द्या, राहू द्या, काय काम आहे मला ते आधी बघू द्या.
गरज नाही. हा बरं
सांगा बरं काय बोला.
बरं दोन मिनिटं बसते.
सरपंच हे बघा काय झालं, तुम्ही बसा निवांत बसा मांडी घालून.
बर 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 बस.
बरं काय झालं माहिती का सरपंच,
हा तुमची समस्या सांगा, काय झालं काय झालं नाही समस्या सांगा.
समस्या तेच ते सांगतोय. आमच्या घरा आमचा तो जो कामगडी आहे ना त्याची बायको, आता मी त्याच्यावर तरस खाऊन त्याला म्हटलं रा बाबा इथंच बाजूला, त्याची बायकोला आणलं त्याने, त्याची पोरगी आली सोबत.
हम्म बर हम्म
आमचं विशाल तुम्हाला तर माहिती आहे, आमचा विशाल कसा बुद्धीने एकदम हुशार आहे. मला असं वाटलं की जातोय आपला कॉलेजमध्ये, जातोय शिकतोय पद्धतशीर एकदम अभ्यास बिभ्यास करतोय शांतपैकी.
बर
पण तीन महिने झाले मला असं कळलं की तो कॉलेजलाच जात नाहीये.
बर
मग नेमकं जातोय कुठे हेच मला कळत नाही. पण आज मला कळलं, त्याचा मित्र तो देवीदास आहे ना, तो आला.
हा हा तो ते शेजारचा तुमचा.
हा हा तर तो मला म्हटला की आहे ना तिथे अं, तिची ती पोरगी आहे ना सायली, त्याच्या प्रेमात पडलाय.
हा बर. बर.
आणि गेल्या तीन चार महिन्यापासून त्यांचं काहीतरी गुलू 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 चाललंय. आणि ते काल दोंड पण आलं होतं, त्याने कुठून तरी लांबून पाहिलं.
हम्म. कोण का
हा ते काय नाव आहे त्याचं, काय नाव आहे का त्याचं मला नाही माहिती त्याचं नाव, मी विसरलो त्याचं नाव.
हा
हे गावभर सगळा बोबाटा करतो ना त्यो, हा बाबुराव बाबुराव, हा नाव तसंच याचं.
हा हा ते बाबूराव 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 हा बर. हा
तर आला तो, मी त्याला हात जोडून नम्र विनंती केली. त्याचा म्हटलंय तुला एखादी गोरी बायको आहे ना बघून देतो मी.
ते बाकीचं जाऊ द्या, मला विशालचं सांगा.
हा मग मला असं म्हणायचंय, आम्ही कुठं ते कुठं, हा आता कुठं कुठे बरोबरी होती की नाही आता.
हम्म. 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 तुमच्या गाड्याची मुलगी
हा ते गाड्याची मुलगी, आमचं विशाल कुठं.
तिथं हा
आणि ती गड्याची मुलगी पण कॉलेजला जात नाही. मी म्हणलं आई वडिलांची मदत करते ना का, घासबीस कापती, पण हे दोघं बी कॉलेजला जात नाही,
हम्म.
हा ना,
दुसरीकडे जाते.
हा, मुलीचं वय आता याचं तर वय होऊनच गेले लग्नाचं, आता लग्नाचंच आहे.
हा हा
तिचं वय झालेलं आहे का लग्नाचं?
तिचं बी झालेलं आहे,
अंदाजावर
झालं असेल आता आपल्याला काय माहिती,
झालेलं आहे ते.
झालेलं आहे,
झालं असेल, हा
हा,
झालंय का?
झालं असेल.
मग समजा मला असं म्हणायचंय, तुम्ही काय म्हटले आम्ही श्रीमंत, काय म्हटले आम्ही कुठं काहीतरी म्हटले.
हा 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 नाही बा आता बरोबर होत नाही आणि आमचे आई वडील पण इथं नाहीये.
तुम्हाला एक माहिती आहे का, एक परिस्थिती अशी आहे की मुळात मुलीच मिळत नाही.
बोला बोला. बर बर.
ऐका बर का, मुलांना मुली नाहीतच, आणि त्यातली त्या शेतकऱ्यांच्या मुलाला तर नाही.
हा हा
आता तुम्ही नो शेतकरीच आहे, तुम्ही नोकरी करताय म्हणून भाग वेगळा, परंतु मला एक म्हणायचंय की जर होत असेल तर करून टाकायला काहीच हरकत नाही.
बरोबर. काय बोलताय तुम्ही सरपंच?
बरोबर आहे. काय बोलताय म्हणजे माझ्याकडं रोज आपले इथं किती मुलं आहेत, प्रत्येक गावांनी किती मुलं पडलेत बिगर लग्नाचे माहिती आहे का तुम्हाला? उलट जर होत असेल ना कोणाला, श्रीमंत आणि गरीब फक्त पैसा, परंतु मनुष्य तिथून एकच आहे.
हा
आणि जर केलं ना तुम्ही हे तर त्याचं कल्याण होईल.
हा
कारण मुली बघून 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 मिळत नाही लोकांना. लोक म्हणतात बघा तेवढं सरपंच बघा, फार वैतागलीत लोक, माहिती आहे का तुम्हाला?
सरपंच बोल.
तुम्ही खरं बोलताय बर का, पण सासू सासरे माझे नाही ऐकणार.
मी आहे ना ऐकायला, मी आहे त्यांना ऐकवतो मी. आणि सगळ्यात महत्वाचं का हो?
हा बर.
मला एक सांगा, समजा त्या मुलाचं वय आहे, मुलीचं वय आहे, त्यांनी जर पळून जाऊन जर लग्न केलं तर ऐका ना, आणि समजा तुमच्या धास्तीने त्यांनी पोलीस स्टेशनला जर कंप्लेंट दिली की आम्हाला घरच्यांपासून धोका आहे, तर पोलीस असंही ती इथं आणून, पोलीस येतील इथं आणून घालायला, कारण त्यांनी कायदेशीर लग्न रजिस्टर मॅरेज मॅरेज केलेलं राहील.
हा और देवा.
तुमच्या लक्षात आलं का?
बरोबर.
रजिस्टर मॅरेज केलेलं राहील, पोलीस संरक्षणात ते इथे येतील.
हा
तुम्ही भाऊ आहेत त्याचे, विषयाचे, निम्मा हिस्सा तर तुम्हाला द्यावाच लागेल, तो काही चुकणार नाही.
हा हा बरोबर.
आणि कशासाठी हे करताय? होतंय बिचाऱ्याचं लग्न तर करून टाका.
मग आता बोला.
असं आहे. एक काम करा, उलट त्या गड्याला आहे ना लगेच बोलायला लावा कोणाला तरी, हा, आणि जा बोलून आणा, हा
हा हा हा
आणते लगेच बोलून.
आणा लगेच बोलून. जमलं तर जमलं, मी करून टाकतो, तुमच्या आई वडिलांना मी तोंड देईन. हा, कमी खर्चात लग्न करून टाकू लगेच.
नाही खर्चाचा काही विषय नाही आहे, खर्च सगळं पाहिजे तर करू आपण बरं का.
माझा ऐका, अजिबात तसं काही नाही.
हा हा हा
श्रीमंत आणि गरीब हे फक्त आपण मा हे आहे, ते असे गरीब लोक मनाने खूप मोठे असतात, तुमच्यापेक्षा सुद्धा मनाने श्रीमंत असतात ते.
हा
लक्षात घ्या तुम्ही, विचार थोडस विचार बदला तुमचे, बदला.
हे बघा इथंच होते आले.
एकदम असे पटकन माझे विचार बदलतील असं मला वाटत नाही सरपंच.
असं का बदलावं लागतील तुम्हाला, आणि नाही बदलले तुमचा भाव ते त्यांचे बघून घेतील ना, त्यांचा प्रपंच करतील ना.
पण आमची
या या या.
तुम्ही तुम्ही कशाला विचारायचे?
आई नाही.
राम राम.
राम राम. कम बोलिलं?
बोलवलंय असं तुम्हाला की तुम्ही बसले तर बरं होईल. त्यांना वर बसू द्या, बसू द्या.
हम्म असं सर इकडं.
या इकडं, या इथं बसा या.
नाही नाही वरती बसा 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 इथं. या या बसा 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 इथं.
मला एक तुम्हाला असं बोलवलंय
इथं या, वरती या.
हा.
की थोडी माहिती कानावर आली म्हणून यांनी मला बोलून घेतलं. मला वाटलं सरपंच काही करून तुम्ही इकडे या. आलो, त्यांना अशी माहिती मिळाली की त्यांचा भाऊ विशाल आणि तुमची मुलगी, काय नाव आहे ते तुम्हाला माहिती?
सायली.
सायली
सावली.
सायली. बर, सावली का सायली?
सायली सायली हा. हा तेच ते.
सायली सायली त्यांना जमत नाही.
जमत नाही का? बरं बरं, ती सायली. तर यांचं म्हणजे कॉलेजला आणि काय झालं असेल काही त्यांचं प्रेम बिम. तर विषय असा आहे की यांच्या कानावरती गोष्ट आली, यांनी मला बोलवून घेतलं. आता हे पडले श्रीमंत, तुम्ही पडले त्यांच्याकडे गडी म्हणून कामाला, तुम्ही गरीब. पण विषय असा आहे की त्यांना सांगितलं मुलांनाही मुली मिळत नाही, धरून घ्या, करून टाका, मुलीचंही कल्याण होईल. आणि अशा पद्धतीने मी खूप काही लग्न गरीब म्हणजे गरीब आणि श्रीमंत हे फक्त पैसा, परंतु मनुष्य तिथून एकच आहे. आणि विषय असा आहे की त्यांचा प्रपंच करते, मला असं वाटतं धरून टाकावं. आणि उद्या समजा तुमच्या मुलीचा आणि त्याचं जर प्रेम जर असेल आणि पळून जाऊन जर लग्न केलं काय तसे करणार नाहीत ते समजा, म्हणजे असं आपण गृहीत धरू, पण समजा केलं, अशा घटना घडतात.
केलं.
आणि जर केलं रजिस्टर मॅरेज केलं आणि पोलीस संरक्षण मागितलं, तुम्हाला तुम्हाला काहीच करता येणार नाही, ते वाजत गाजत येत येतील. काय करताल मग तुम्ही? आलं का लक्षात? त्यापेक्षा तर आज
काय ना, आमचा नकार नाही, चालेल, काही अडचण नाही.
काही नाही ना, काही अडचण नाही.
हा. हो.
विचार करू द्या ना.
काय विचार करायचा त्याच्यात?
आता काय विचार करती?
मी आहे, मी सरपंच आहे, तुमच्या मुलीचं कल्याण होईल आणि तुम्ही डोकं अजिबात जादा चालवायचं नाही. तुम्ही श्रीमंत आहे, आलं लक्षात? तुमची तुम्ही ती श्रीमंतीचा जो हे आहे ना हे काढून टाका, कारण कित्येक लोकांना श्रीमंतांना सुद्धा मुली मिळत नाही त्यांच्या
बर
नाही
मुलांना मुलीच नाहीत, तर त्याच्यामुळे श्रीमंत काय आणि गरीब काय हा भेदभाव कधीही करू नका.
बर बर बर
आणि मी काय म्हणतो, तुमचे आई वडील जरी देवाला गेलेले असते तरी जाऊ द्या, आपण कमी खर्चामध्ये आलं लक्षात हे लग्न करून टाकू.
हा.
आणि तुम्ही अजिबात मुलीला दुरावा द्यायचा नाही. हा मुहूर्त काढू आणि त्या मुला मुलीला मला बोलून घ्या लगेच.
आमची काहीच अडचण नाही, त्यांनाच विचारा.
हम्म मुला मुलीला विचारू द्या.
नाही, मला मला एक म्हणायचं होतं सरपंच, आता मुलगा मुलगी दोघ जण शिकतायत, हा अजून त्यांच्या शिक्षणाचे बरेच दिवस बाकी आहेत.
हम्म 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 ते त्यांचं बघतील ना, करतील ना शिक्षण, सज्ञान झाले ते.
असं कसं?
तुम्ही ते काय पाळण्यामध्ये काय काय हे बघा, कायद्याने काय वय ठरवलंय, मुलाचं एकवीस मुलीचं अठरा, ते सज्ञान झालेले आहेत.
अहो पण हा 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 हा
त्यांचं लग्न त्यांना निर्णय घ्यायचे अधिकार दिलेत, मतदानाचा अधिकार दिलाय, देशाचा पंत पंतप्रधान निवडण्याचा अधिकार म्हणजे खासदार निवडून दिले, म्हणजे तेच पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरवतात आणि म्हणजे ते खासदार त्यांना मतदान करतात त्या पंतप्रधान पदाचे उमेदवार, म्हणजे देशाचा पंतप्रधान बनवण्याचा सुद्धा अधिकार हा?
बर. पण मला सांगा, हा दिलाय दिलाय.
यांनी संविधानाने त्यांना दिलेलं आहे, कायद्याने दिलेलं आहे.
हा. पण नवीन नियम आला माहिती का तुम्हाला?
जर तुम्ही त्यांचा विचार करायला तुम्ही कोण? काय नवीन नियम आला
एकवीस वर्ष पोरीचं पण पाहिजे. त्यांच्या पोरीचं वय एकवीस झालेलं आहे का?
ते विचारावं लागेल.
तुमच्या मुलीचं वय आहे का एकवीस?
हा आहे आहे.
आहे आहे मला काय माहिती एकवीस आहे म्हणतात मग आता.
म्हणून एकवीस आहे म्हटल्यानंतर ते जमल बर का.
हा, मला नव्हतं माहिती.
पण मला प्रश्न पडलाय फक्त शिक्षणाचाच प्रश्न पडलेला आहे मला.
कारण काय ते त्यांचं करतील, ज्याचं त्याला आहे ना पाण्यात पडलं का ते पोहता येतोय बरोबर.
पोरांचं शिक्षण चालू आहे. हा. अहो पण प- पडले तर बरोबर आहे.
तुम्ही डोकं चालवायचं नाही अजिबात, शांत बसा.
काय करायचंय ते?
असं आहे, त्यांना विचारू द्या मला, मुला मुलीला विचारू द्या, मला काही नाही तुमचं. सरपंच या नात्याने गावचा प्रथम नागरिक आहे मी.
खरं आहे.
हे गाव म्हणजे तुम्ही प्रत्येक जण म्हणजे माझ्या घरातले आहेत. आलं का लक्षात?
ठीक आहे सर, मान्य आहे मला सरपंच.
हा,
आमचे आई वडील आले ना, त्यांना समजवायचं काम तुमचं.
ते माझंच लागलं.
हा, झालं, विषय संपला.
त्या मुला मुलीला बोलून घ्या. हा,
हा.
मी सायलीला आवाज देते.
त्यांना बोलून घ्या. हा, सायलीला आवाज आहे. अरे बरं झालं विशाल आलाय तुमचा. चल विशाल ये
या
या या.
या.
आले झेंडा फडकून तुम्ही.
काय आलं दादा?
हा, काय झालं?
काय झालं?
काय आलं वहिनी?
हा,
काही नाही, मी सांगतो काय झालं.
काय झालं? काय?
मला बोलून घेतलं त्यांनी आणि तुझं काय त्या गाड्याच्या मुलीबरोबर ती बघ ती मुलगी बोलवायला लावली. तुमचं तुझं काय आहे ना प्रेम प्रकरण, आणि ते बघ ती पण आली. तर विषय असा झाला, तुझं वय एकवीसच्या पुढे झालंय ना?
हा, एकवीस झालं.
हा, तुझं वय ग एकवीस पूर्ण झालंय? झालं तिथे वय पूर्ण आहे.
शेवटच्या वर्षाला आहे ना ते, म्हणजे एकवीस.
हा, पूर्ण होऊन गेलंय, पूर्ण होऊन गेलंय ना, मग काहीच अडचण नाही.
हा.
तुम तुला मुलगी पसंत आहे? लगेच पटपट उत्तर दे. आहे का?
हो आहे.
आहे. तुला मुलगा पसंत आहे बाई?
हो आहे.
आहे. दोघांना पसंती आहे. विषय संपला. तुम्ही कोण?
काय झालं?
तुम्ही कोण?
काय झालं वहिनी?
आलं का लक्षात?
काय नाही, तू काय कुठं नाही केलं ना गावातले, सगळं कळालंय आम्हाला.
काही नाही कुठं नाही केला त्यांनी, बरोबर केलाय त्यांनी, बरोबर केलाय.
हा
मुली मिळत नाही, मुलीला पण पसंत आहे. आणि ऐका, लग्नाचा खर्च ते एक रुपया करणार नाही आणि तुम्ही करू नका.
हा,
पाच पन्नास शंभर लोकात मी लग्न लावा, लग्नाचा सगळा खर्च मी करतो.
आमच्यातलं खर्च करायला नाही बी आता आम्हीच त्यांच्या इथं कामाला आहे.
हा, मग ते आलं ना लक्षात माझ्या. तुम्ही रुपये खर्च करू कारण यांची गरिबी, यांची ना गरिबी, हे फक्त हम्म, पैशाने श्रीमंत आहेत, मनाने श्रीमंत अजिबात नाही. तुम्ही मनाने श्रीमंत नाहीयेत.
मारा मारा टोमणे मारा.
हा, तुम्ही आणि हे पैशाने गरीब आहेत पण मनाने श्रीमंत आहेत, त्यांनी लगेच होकार दिला.
आम्ही काय लग्नाला खर्च नाही करू शकत का? हा, त्यांच्याकडे नाही आलं तर त्यांचा काय पर्याय आहे का दुसरा?
आलं तुमच्या लक्षात? त्याच्यामुळं बाई तुला नक्की पसंत आहे मुलगा?
हो.
तुला नक्की पसंत आहे?
हा आहे.
चला तुमचं लग्न लावून देतो, कमी खर्चामध्ये मुहूर्त काढतो मी आणि एक चार दिवसाच्या आतच तुमचं लग्न लावून देऊ. काहीच काळजी नका करू तुम्ही, त्याला बिलकुल काही म्हणायचं नाही.
एक नाही, मला आता तुमच्या समोरच बोलायचंय, नंतर मी काय बोलणार नाही.
झक मारायची, उद्यापासून कॉलेजला जायचं.
हा, जा ना.
कशाला? तो त्याचा बघेल, तो
जाईन.
असं कसं
छान नाही का?
त्याचा बघेल.
एवढं पण आम्ही बोलू शकत नाही का?
नाही, अजिबात बोलायचं नाही. तो त्याचा बघेल, तो सज्ञान झालाय, कॉलेजला जाईल, कॉलेज करेल.
नाही नाही, पण जाईन मी कॉलेजला जाईन, मला कॉलेज जायचं, जाईन.
आणि ऐक, ती ती शिकते ना अजून, तिला पण शिकव. हा, शिक्षण शिक्षण व्हायलाच पाहिजे.
हा, शिकव ना.
ते म्हणतात ते बरोबर आहे
हा, बरोबर.
हा मग
कॉलेजला, पण असं झक मारायची हे वाक्य नको ना, ते वाक्य नको.
हा
तुम्ही सुशिक्षित आहात, स्वतःला श्रीमंत समजता आणि या अशा वाक्य का वापरता?
बर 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 बाळा, उद्यापासून आहे ना तू तिकडं जा बर का.
चांगलं बोला ना. हा, पाहिलं का? ही सुद्धा पद्धत पद्धत नाही बोलण्याची. म्हणजे यांना आहे ना, यांना तुम्ही नका काळजी करू, मी आहे. हा, तुम्ही नका बोलू.
आम्हाला नाही बोलता येत काही, आम्ही आता तिथं काम करतो.
आणि तुम्ही यांना दुरावा जर दिला ना बरं का, तर आपल्या मळ्यामध्ये चार खोल्या बंगला आहे आणखी एक, हा, तिथं येऊन त्यांना घेऊन जाईन.
हा
मग तुम्ही काय समजता स्वतःला? हा, सगळी सोय
नाही नाही सरपंच साहेब, तसं नाही, दादा नाही, दोघं पण चांगले, असं नाही करणार.
असं ना, बरं चालेल, ठीक आहे.
धन्यवाद.
तुम्हाला मान्य आहे ना? तुम्हाला मान्य आहे ना? मी मुहूर्त काढतो, लग्न करून टाकू.
हा बर हा हा या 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 हा या.
ओके, चालेल, येऊ मग. चला मग, उठा. काय तुमचं सरबत नको, काही नको, आता लग्नाचा खर्चच मी करतो. चला निघूया. जा. हा.